नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ Bharat news forty four, बातमी तीही बिनधास्त. खडकपाडा व्यापारी रहिवासी संघटना आणि तेरणा स्पेशालिस्ट हॉस्पिटल यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या वैद्यकीय शिबिराचा शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी शंभरहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करत आपली सामाजिक जबाबदारी बजावली. तसेच या शिबिरात सहभागी झालेल्या रुग्णांच्या एकतीस प्रकारच्या शस्त्रक्रिया मोफत केल्या जाणार आहेत. हे शिबिर टीमवर्कमुळे यशस्वी झाल्याचे खडकपाडा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष व माजी नगरसेवक उमेश बोरगावकर यांनी सांगितले.
एका आज अ, आपल्या इकडे खडकपाडा व्यापारी रहिवासी संघटनेच्या वतीने तसेच तेरणा स्पेशालिटी हॉस्पिटल जे आहे नवी मुंबईचं, ते त्यांच्या वतीने एक भव्य आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्व वैद्यकीय तपासण्या, त्याचप्रमाणे शस्त्रक्रिया विविध म्हणजे एकूण एकतीस प्रकारचे शस्त्रक्रिया आणि उपचार अ, त्याच्यावरती आहेत आणि ते सगळं अ, मोफत आहे. आणि अ, त्याचप्रमाणे आज ब- रक्तदान शिबिर घेण्यात आलेलं आहे. त्या रक्तदान शिबिरामध्ये माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत चाळीस एक लोकांनी ब्लड डोनेट केलेलं आहे आणि आमचा एक साठ ते सत्तरचा अपेक्षित आकडा आहे आणि तो आम्ही अ, पार करणार. जी तुम्ही प्रतिसाद बघतायत ब्लड डोनेटसाठी, तर एक सत्तर ते पंच्याहत्तर बाटल्या आम्ही करू शकतो साठच्या वरतीच. आणि सा साधारण अ, नाही म्हटलं तरी आता ऑपरेशन विविध शस्त्रक्रिया ज्या आहेत त्या पंचवीस ते तीस जणांच्या शस्त्रक्रियासाठी नोंदणी झालेली आहे. त्यांना एक गाडी येणार आहे तेरणा हॉस्पिटलच्या वतीने आणि त्या गाडीमध्ये पेशंट पुन्हा हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार. त्याच्यानंतर त्यांच्या सर्व वैद्यकीय तपासण्या, औषध उपचार आणि शस्त्रक्रिया या मोफत असतात. साधारण एक पन्नास ते सत्तर पेशंट त्या अपेक्षित आहेत आणि इतर जे काही अ, आजार आहेत, किरकोळ आजार आहेत, त्या संदर्भातली सर्व उपचार मोफत दिले जाणार आहे. आणि एक जो प्रतिसाद तुम्ही बघताय, लोकांची मागणी होती की एक या आधी पण असंच आपण एक अ, शिबिर घेतलं होतं, त्यावेळेला फार चांगला प्रतिसाद मिळाला होता. आणि आता डेंग्यू आणि याची साथ आहे, पावसाळ्यामध्ये रोगराईची साथ वाढत असते आणि त्याचा विचार करून एक लोकांची मागणी होती की एक शिबिर व्हावं या परिसरामध्ये. आणि एक प्रतिसाद बघितला तर जी गरज होती, समाजाची एक भूक होती की बाबा या ठिकाणी आरोग्य शिबिर झालं पाहिजे आणि त्या माध्यमातून प्रतिसाद मिळालेला आहे. एक अ, चांगलं कार्य केलं आहे टीमवर्कमध्ये, बोरगावकर ग्रुप असेल सगळा किंवा खडकपाडा व्यापारी रहिवासी संघटनेचे सर्व पदाधिकारी असेल, त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.
भारत न्यूज फोर्टी फोरसाठी नागेश भोईर, कल्याण. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.